नमस्कार मंडळी, राणे किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मालवणी पद्धतीचं जेवण हे सर्वांच्या आवडीचं आहे आणि त्याच्यासाठी लागणारं वाटण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. वाटण एकदा फ्रीजमध्ये बनवून ठेवलं की पंधरा ते वीस दिवस चांगलं राहते, त्यामुळे आपला रोजच्या जेवणातला वेळ वाचतो आणि झटपट आपल्याला जेवण बनवता येते आणि जेवणाला विशिष्ट अशी चांगली चव येते. तर मग वाटणाच्या सर्व साहित्य आणि कृतीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग किचनमध्ये आपण आता वाटण काढूया. वाटण तयार करण्यासाठी मी हा ओला नारळ एक खवून घेतला आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले आहे आणि हे सुकं खोबरं पाव वाटी किसून घेतलं आहे. हे लसूणचे तीन चार कांदे सोलून घेतले आहे लसूण आणि दोन ते अडीच इंच आल्याचा तुकडा बारीक बारीक काप करून घेतले आहे आणि काळी मिरी आणि बडीशेप एक चमचा, हा एक चमचा मिरी आणि एक चमचा बडीशेप. हा मी गरम मसाला घेतला आहे कारण माझा घरचा मालवणी मसाला आहे म्हणून हा गरम मसाला मी थोडाच घेतला आहे. तुमचा जर दुकानचा माला मसाला असेल तर याच्यापेक्षा जास्त घेतला तरी चालेल. हे मी सर्व साहित्य आता भाजून घेणार आहे. कढईत मी दोन चमचे तेल घालून घेणार आहे आणि कांदा टाकते. हा कांदा असा ढवळत राहायचा आणि चांगला गुलाबी कलरचा होईपर्यंत भाजायचा आणि नंतर काढून घ्यायचा. आता बघा आपला कांदा भाजत आला आहे. असा चांगला गुलाबी कलरचा व्हायला हवा कांदा, चांगला भाजायला हवा, मग काढून घ्यायचा. असा ढवळत राहायचा, मग खालून करपणार नाही. मी मीडियम आचेवरती कांदा भाजला आहे, याला पाच सहा मिनटं लागले आहे भाजायला. मी कांदा काढून घेतला तर त्याच कढईत हे ओलं खोबरं भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकणार आहे. आधी एक चमचा मी तेल टाकते, लागलं तर मग नंतर टाकते. खोबरं थोडं बारीक गॅसवरती असं ढवळून ढवळून हळूहळू भाजायचं, कारण खोबरं खालून डसते ओलं खोबरं, म्हणून जरा कमी गॅसवरती भाजायचं. असं खोबरं सारखं ढवळत राहायचं आणि भाजत आला की गॅ गॅस एकदम बारीक करायचा, नाही तर खालून करपेल. हां, थोडं लालसर झालं की मग काढायचं. अजून थोडंसं भाजायचं आहे. आता होत आलं, सारखं ढवळत राहायचं खोबरं. हां, आता मी त्याच कढईत सुकं खोबरं भाजून घेणार आहे. हे खोबरं मी कढईत टाकलं आहे. आता थोडंसं तेल घालणार आहे, अर्धा चमचा घालते, जरुरी लागेल तेवढं आपण घालायचं.
सुकं खोबरं एकदम कमी गॅसवरती भाजायचं, कारण कढई आपली तापलेली आहे आणि हे लवकर भाजलं जातं सुकं आहे म्हणून, खूप काळं नाही करायचं. आता आपलं सुकं खोबरं पण भाजून झालं आहे. हे बघा, सुकं खोबरं खूप काळं करायचं ना, हां असं राहायला पाहिजे थोडं गुलाबी. हा गरम मसाला पण भाजून घेणार आहे. सगळ्यात आधी मी लसूण भाजून घेणार आहे, आलं आणि लसूण. ही लसूण घेतली आहे आणि हे मी आलं घेतलं आहे थोडंसं, म्हणजे दोन तीन इंच आल्याचा तुकडा बारीक अशी कापं करून घेतली आहे वाटण्यासाठी मिक्सरमध्ये, मग तो चांगला वाटला जाईल. ही लसूण आधी भाजून घेते, नंतर त्याच्यात मिरी आणि हे टाकणार आहे. हे जे वाटण घालून आपण जेव्हा जेवण बनवणार ना तेव्हा आलं आणि लसूण वेगळी घालण्याची गरज नाही, म्हणून हे मी जास्त लसूण घातलं. हे माझं वाटण पंधरा दिवसाचं आहे. ते कुठचा पण पदार्थ बनवणार ना मी वाटण घालून, त्याला वेगळी लसूण घालण्याची गरज नाही, ल-, आलं लसूणची पेस्ट वापरायची गरज नाही, वाटणाबरोबरच लसूण आपली जाते. आणि हे वाटण आपण जे लाल मसाला घालून भाजी, आमटी, व्हेज नॉनव्हेजला कशाला पण चालते, कोलंबीचा रस्सा किंवा अंडा कढी बनवते वेळी हे वाटण चालणार कुठच्या पण भाजीला, आमटीला. आलं आणि लसूण थोडी आधी परतायची तव्यावर. तव्यावरती म्हणजे तुमचं काय भाजायचं असेल त्याच्याकडे, माझ्याकडे हा लोखंडी तवा आहे हा, म्हणून मी त्याच्यावर घातली आहे. आणि तेल न घालता हे मी परतले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल वापरू शकता, मी जास्त तेल कशात वापरत नाही. आता लसूण आलं परतून झाले, आता मी मिरी आणि बडीशेप भाजून घेणार आहे. आता आपली बडीशेपने मिरी फटफटायला लागली आहे. हां, आता चांगलं आलं लसूणला वास येतो आहे. आता हे वाटण माझं झालं आहे, हे मी काढून घेणार आहे. आणि हे सगळं मी एकत्रच वाटण घ्या वाटणार आहे, मिक्सरला लावणार आहे, खोबऱ्यामध्येच हे सगळं वाटणार आहे. हां, जे वाटणाचं साहित्य आपण भाजलेलं ते आता गार झालं आहे, ते सगळं मी मिक्सरवरती एकदम बारीक वाटून घेतलं आहे. हे बघा, हे बारीक वाटून मी आता हे डब्यात भरून ठेवलं आहे. हे आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे असं ठेवलेलं वाटण पंधरा दिवस चांगलं राहतं. आपल्याला जेव्हा जेवण करायला घालायचं असेल वाटण तेव्हा काढून घ्यायचं आणि परत त्याच जागेवर ठेवून द्यायचं, बाहेर जास्त वेळ ठेवायचं नाही.
हे वाटण मी या ह्याच्यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवणार नाही. हे फ्रीज फ्रीजरच्या खाली जे स्टील ट्रे आहे ना, असं एक असतं छोटासा ट्रे, त्याच्यामध्ये इथे ठेवते, कारण इथे ठेवलेलं वाटण खूप दगडासारखं होतं आणि आपल्याला पटकन ते घालता येत नाही. ह्याच्यातलं वाटण खराब पण होत नाही आणि कडक होत नाही. जे आपण ठेवतो तसंच राहतं. जेव्हा हवं तेव्हा दोन मिनटापुरतं काढायचं आणि परत इथेच ठेवायचं. हां, याच्यात पंधरा दिवस चांगलं वाटण राहते. जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही डबा, आपल्याला घालायचं हवं तेवढं काढायचं, उरलेलं इकडे ठेवून द्यायचं.
तर मग या पद्धतीने वाटण काढून पदार्थ नक्की करून पहा आणि कसं झाले ते आम्हाला कळवा आणि Rane's Kitchen पाहत राहा.